नमस्कार, Real Marathi newsमराठी या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंगणवाडी ताईंसाठी महत्त्वाची अपडेट आज आपण पाहणार आहोत. अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना गौरी गणपती सणापूर्वी प्रोत्साहन भत्ता लाभ मिळणार. पाहूया आपण सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा टप्पा 2 दिनांक 31 ऑगस्ट रोजी वितरित करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक लाभार्थीमागे 50 रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अनुषंगाने धीरज देशमुख, विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे जी यांच्याकडे मागणी केली आहे की अंगणवाडी सेविकांना आणि महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी ज्यांची मदत घेण्यात आली त्या यंत्रणांना थकीत रक्कम अदा करून त्यांना दिलासा द्यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज सादर करण्यासाठी नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, NULM यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलवर प्रतियशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर successful online updation for beneficiary रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल, असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रत्येक लाभार्थीमागे 50 रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. अंगणवाडी सेविकांनी रात्रंदिवस लाडक्या बहिणींचे अर्ज भरले, पण अंगणवाडी सेविकांना अद्याप मोबदला मिळाला नाही. धन्यवाद.